किनवट माहूर विधानसभा भारतीय जनता पक्षाचे संयोजक युवा नेते ॲडव्होकेट रमण जायभाये यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून माहूर भाजपाच्या वतीने 28 जुलै रोजी ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळांचं वाटप करण्यात आलं. माहूर तालुका भाजपाला संघटनात्मकदृष्ट्या सबळ करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. ॲडव्होकेट रमण जायभाये यांचा वाढदिवस 28 जुलै रोजी स्थानीय गोपीनाथगड या भाजपाच्या कार्यालयामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश येऊतकर, शहराध्यक्ष तथा नगरसेवक सागर महामुने, अनिल वाघमारे, निळकंठ मस्के, नंदकुमार जोशी, जीवन अग्रवाल, नंदू कोलपवार यांचेसह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. त्यानंतर महिला मोर्चाच्या शहराध्यक्षा अर्चना दराडे, पद्मा गिऱ्हे, रंजना पाटील, अनिता कुमरे, विजय आमले, निळकंठ मस्के, श्याम कुमरे, रामकिसन केंद्रे, राजू दराडे आदींनी ग्रामीण रुग्णालयामध्ये जाऊन रुग्णांना फळांचं वाटप केलं. अनवर खिच्चींसह संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.